नमस्कार मंडळी, मी दीप्ती जाधव तुमच्या सर्वांचं सार्वजनिक गणपती बाप्पांच्या या दर्शनाच्या या दुसऱ्या भागात सर्वांचं मनापासून स्वागत करते. गणपती हा एक फक्त सण नाही, तर ती एक भावना आहे आणि ही भावना गणेशोत्सवात अगदी ओसंडून वाहते. तर आज आपण ज्या भागातील गणपती मंडळाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत तिथे तुम्हाला गणपतीची भक्ती व मुंबईचा उत्साह याचा अनोखा अनुभव घ्यायला मिळणार आहे. तसंच तिथे गेल्यावर कळतं की खरा गणेशोत्सव हा नेमका काय असतो. अर्थातच आज आपण lalbaug, parel, काळा चौकी आणि चिंचपोकळीमधील गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. ह्या भागातील गल्ला गल्ल्यांमध्ये खूप सारे गणपती मंडळ आहेत. सो ते एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणून आपण ही व्हिडिओ दोन भागात करणार आहोत. आजच्या भागात आपण फक्त परळमधील गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. तर चला आजच्या ह्या प्रवासाला सुरुवात करू. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परळ स्टेशनला उतरलं की टाटा मिल्सच्या इथे विराजमान आहे परेलचा सम्राट. यंदा त्यांचं सत्तावन्नावं वर्ष आहे आणि ही आहे त्यांची पूजनाची मूर्ती आणि इथल्या गणरायाचे रूप आहे सिंहावर आरूढ असलेला भीषण भैरव आणि मूर्तिकार आहेत अनिकेत शेवाळेजी. parel cha maharaja. आणि तुम्ही ही मूर्ती बघून अगदी थक्क व्हाल, कारण गणपती आगमनाच्या वेळी सगळ्यात डोळे दिपवणारी ही मूर्ती आहे. का हे तुम्हाला आतमध्ये दर्शन घेतल्यावरच कळेल. तर चला आपण दर्शन घेऊया. आजपर्यंतची मला आवडलेली आणि कधीही न बघितलेली ही मूर्ती जी साकारली आहे अरुण दत्तेंजी यांनी आणि यंदा त्यांचं ब्याऐंशीवं वर्ष आहे. नेक्स्ट आपण आलो आहोत परळ पोस्ट गल्लीतील परेलचा विघ्नहर्ता इथे. यंदा त्यांचं एकोणसत्तरावं वर्ष आहे आणि मूर्ती साकारली आहे सिद्धेश दिघोळेजी यांनी. इथे आपल्याला सजावटीत अस्तर चित्रपटाची झलक पाहायला मिळते. थोडं पुढे आल्यावर आपल्याला कृष्णनगर सार्वजनिक मंडळ लागतं. यांचं यंदा एकशे सहावं वर्ष आहे आणि ही मूर्ती देखील साकारली आहे अरुण दत्तेंजी यांनी.
लक्ष्मी कॉटेज बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच परळचा लंबोदर. या वर्षी येथील गणपती हा दख्खनचा राजा ज्योतिबाच्या रूपात पाहायला मिळतो आणि मूर्तिकार आहेत सतीश वाळीवडेकरजी. परळमधील लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच परळचा इच्छापूर्ती. यंदा त्यांचं एकोणऐंशीवं वर्ष आहे. इथे सजावटीत आपल्याला कृष्णाचे दशावतार पाहायला मिळतात व मूर्तिकार आहेत सिद्धेश मिसाळजी. लाल मैदानाच्या पुढेच आहे nare park आणि तिथे विराजमान आहे परेलचा राजा. यंदा मंडळाचं एकोणऐंशीवं वर्ष आहे आणि येथील गणपती हा रामाच्या रूपात आहे. मूर्ती साकारली आहे निखिल खातूजी यांनी. तसंच इथे सजावटीत आपल्याला अयोध्येचं राम मंदिर देखील बघायला मिळतं. हा भाग मी इथेच थांबवते. तर परळमधील गणपतींचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. पुढच्या भागात आपण दर्शन घेणार आहोत लालबागमधील गणपतींचं.